महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी जगदंबा देवीच्या कृपा आशीर्वादाने मी शिवशाहीर सुनीलजी चिंचोलीकर गोंधळी आपल्या सेवेमध्ये जगदंबा देवीचा गोंधळ हा कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत. आमच्या गोंधळी कुळामध्ये शिवकालीन गोंधळी शिवकालीन गोंधळ माझे आजोबा दुर्गाजी गोंधळी, वडील बबनराव गोंधळी आणि त्यांच्या मागे वारसा चालवणीचा भवानी मातेच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी माझ्याकडे आलेली परंपरा म्हणून शिवकालामध्ये गोंधळी होते. त्याही वेळेस गोंधळ झाला आणि तसाच शिवकालातला गोंधळ आम्ही गोंधळाची परंपरा जपून आज आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि ही गोंधळ आपण आध्यात्मिकरित्या, सामाजिकरित्या जगदंबा देवीचा विधिवत गोंधळ करतो या ठिकाणी. आणि अशी आमची शिवकालीन परंपरा आहे. इतिहासातही गोंधळ घडला, आजही गोंधळ आहे. आणि शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं आपल्याला घरामध्ये विधिवत गोंधळ तसेच स्टेज प्रोग्रॅम, महाराष्ट्राची शौर्यगाथा किंवा जागर नवरात्रीचा, तसेच आई भवानीची माझ्यावरती एक फार मोठी कृपा झाली या ठिकाणी. म्हणजेच काय, तर मी छत्रपती शिवरायांचा पोवाडा हा शिकलो. माझे जर म्हणला तर गुरुवर्य शिवशाहीर बाबासाहेब देशमुख आणि त्यांचे शिष्य शिवशाहीर कल्याण महाराज काळे यांच्याकडं पोवाडा शिकलो आणि महाराष्ट्रभर देवीचा जागर, छत्रपती शिवरायांचा पोवाडा, महाराष्ट्राची शौर्यगाथा हा सादर केला. म्हणून आजही मला त्याचा अभिमान आहे की छत्रपती शिवरायांच्या पोवाड्यासोबतच जगदंबा देवीचा हा गोंधळ आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. म्हणून भाविकांनो, जर आपल्याला विधिवत गोंधळ करायचा असेल किंवा महाराष्ट्राची शौर्यगाथा जागर नवरात्रीचा कार्यक्रम करायचा असेल तर मी शिवशाहीर सुनीलजी चिंचोलीकर आपणास सेवा देऊ इच्छितो. या सेवेची संधी तुम्ही मला द्यावी हीच नम्र विनंती. जय जगदंब, जय महाराष्ट्र, जय शिवराय.